नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल मंडळी की हा एवढा कढीपत्ता कशासाठी घेतलेला आहे. तर आज आपण केसांसाठी अतिशय उपयुक्त अशी एक रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे खूप सारा कढीपत्ता घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने नीट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आधी कढीपत्ता आणि नंतर नीट करायचा आहे. आणि तो अशा पद्धतीने एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये काढून एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता एक आपण पॅन घेतलेला आहे, ह्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपण जो कढीपत्ता नीट केलेला होता तो कढीपत्ता ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हा कढीपत्ता आपल्याला खूप छान मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अगदी ह्यातलं सगळं मॉइश्चर निघून जाईपर्यंत हा कढीपत्ता व्यवस्थित भाजायचा आहे आपल्याला. कढीपत्त्याचा असा कलर चेंज झाला पाहिजे आणि हाताने दाबल्यानंतर अशा पद्धतीने बघा तो एकदम कुरकुरीत झाला पाहिजे, एकदम पटकन मोडला गेला पाहिजे, असा एकदम कुरकुरीत करून घ्यायचा आहे आपल्याला. आता त्याच पॅनमध्ये आपण एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणेसुद्धा एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना कधी पण मंद आचेवरच भाजा, कारण फास्ट ह्याच्यावर भाजले तर ते भाजले लवकर जातात पण आतून कच्चे राहतात. आतपासून जर व्यवस्थित शेंगदाणे तुम्हाला भाजले गेले असावेत तर ते असे मंद आचेवर छानपैकी भाजून घ्यायचे. बघू शकता तुम्ही आपले शेंगदाणे आता छान भाजत आलेले आहेत. पाव कप आपण ह्या ठिकाणी सफेद तीळ घेतलेले आहेत. ते तीळसुद्धा अशा पद्धतीने खूप छान भाजून घ्यायचे आहे. त्याचा रंग चेंज होईपर्यंत ते भाजून घ्यायचे आहेत. थोडासा रंग चेंज झाला पाहिजे त्याचा, जास्त करपवायचे नाही, मग करपल्याचा वास आपल्या पदार्थाला लागू शकतो. तीळ भाजून झाले की त्याच पॅनमध्ये एक वाटीभर खोबरं घेतलेलं आहे आपण, सुकं खोबरं, ते सुद्धा छानपैकी लालसर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच भाजायचे हे सगळे पदार्थ आपल्याला. पदार्थ जर आपला चांगला व्हायचा असेल तर वेळ काढूनच तो पदार्थ करावा लागतो, तरच तो पदार्थ खूप छान होतो. आता बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने लालसर आणि कुरकुरीत आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण फुटाण्याची डाळ घेतलेली आहे पाव कप, तीसुद्धा फुटाण्याची डाळ अगदी छानपैकी भाजून घ्यायची आहे आपल्याला. तीसुद्धा व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजायची आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान लाल झालेली आहे ती फुटाण्याची डाळ, तीसुद्धा भाजून एका साईडला काढून घ्यायची आहे. हे सगळे भाजलेले जिन्नस एका स्टीलच्या भांड्यामध्येच काढा, प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये नका काढू. प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये गरम गरम वस्तू ठेवल्यास त्याला वास येण्याची शक्यता असते.
तर ह्या ठिकाणी आपण थोडासा पंधरा वीस पाकळ्या लसूण घेतलेला आहे, तो व्यवस्थित नीट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. बाकीचे जे जिन्नस घेतले होते आपण ते आपण सुकेच भाजून घेतले होते थोड्या कमी तेलामध्ये, पण लसणाला मात्र थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलावर चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने छानपैकी तो लाल झालेला आहे. आता हा सुद्धा लसूण एका बाजूला काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच पॅनमध्ये आपण एक चमचा जिरं घेतलेलं आहे, दोन चमचे धने घ्यायचे आहेत आणि दीड चमचा बडीशेप घेतलेली आहे आपण. हे सुद्धा ह्यामध्ये घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे सुद्धा लालसर होईपर्यंत खूप छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कढीपत्त्यामध्ये क जीवनसत्व असल्यामुळे हा केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. हा खाल्ला पाहिजे म्हणजे केस गळती कमी होते, तसेच ब्लड प्रेशरसुद्धा ह्यानी नियंत्रित राहते, तसेच शुगरसुद्धा नियंत्रित राहते. म्हणून आपण रोजच्या जेवणातसुद्धा कढीपत्ता हा नक्की खाल्ला पाहिजे. आता ह्या पॅनमध्ये आपण मसाला भाजून झालेला आहे आपला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत आपण आणि आठ दहा लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला छानपैकी कुरकुरीत आणि लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. आता हे सगळे भाजलेले मसाले आपल्याला एकदम अर्धा तास चांगले थंड करून घ्यायचे आहेत, एकदम गार करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच आपण हे सगळे मिक्सरमध्ये घेणार आहोत. आता कढीपत्ता घ्यायचा आहे, शेंगदाणे टाकणार आहोत, त्याचं साल काढून घेतलेलं आहे आपण. थंड ह्यासाठी करून घ्यायचे असतात, गरम गरम जर आपण मिक्सरला लावले तर मिक्सरचा पॉट स्टीलचा असतो, तो गरम होऊ शकतो आणि त्यामुळे सगळ्या जिन्साला आपल्या मॉइश्चर सुटू शकतं आणि आपली चटणी लवकर खराब होऊ शकते. तर ह्या ठिकाणी आपण जी चटणी बनवतोय ती बराच काळ पंधरा दिवस टिकणारी चटणी आहे, तर ती टिकली पाहिजे म्हणून सगळे जिन्नस आपण थंड करून घ्यायचे आहेत. आणि आता हे सगळे जिन्नस आपण ह्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आता हे दरदरीत मिक्सरला लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही वाटू शकता. आणि हे वाटताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडी साखर घालायची आहे. पल्स मोडवर करायचं आहे, चालू बंद चालू बंद अशा पद्धतीने करून जाडसर वाटून घ्यायचं आहे. एकदम पावडर करायची नाही आहे त्याची फाईन आपल्याला. तुम्ही बघू शकता आपली म चटणी वाटून तयार आहे. अशा पद्धतीने ती झाली पाहिजे. यामध्ये मी मिरच्या आधी घातल्या नव्हत्या, बाकीचे फक्त मसाले आणि शेंगदाणे तीळ वगैरे जे भाजले होते तेच आधी घालून घेतले होते. आता मिरच्या लावून परत एकदा ह्याला आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर मिरच्या टाकायच्या नसतील तर तुम्ही तिखटसुद्धा टाकू शकता. तर बघू शकता आपली छानपैकी चटणी तयार झालेली आहे. तर अशी हेल्दी आणि तब्येतीसाठी अतिशय उपयुक्त अशी चटणी तुम्हीसुद्धा करा आणि तुमची चटणी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही चटणी पंधरा ते वीस दिवस नक्कीच छान टिकते. व्यवस्थित जर तुम्ही सगळे जिन्नस भाजून घेतले आणि गार करून घेतले तर खूप छान टिकते. ही भाकरीबरोबर तर खूपच छान लागते, चपातीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. अशी चटणी करून तुम्हीसुद्धा स्टोअर करून ठेवा. धन्यवाद.